तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे परतलेला भात मी कसा बनवते किंवा ह्यालाच फ्राईड राईस असेही म्हणता येईल. तर अगदी मस्त लागतो बरं का. अशा प्रकारे जर तुम्ही बनवला ना तर खायला देखील खूप मस्त लागतो. किंवा कधी कधी काय होतं, रात्रीचा भात जो आहे ना तो तुमचा जास्त प्रमाणात उरलेला असतो, त्यावेळेस तुम्ही अशा प्रकारे फ्राईड राईस बनवला ना तर अगदी मस्त लागतो टेस्टला देखील आणि अगदी चुटकीसरशी हा संपतो. त्यामुळे नक्की बनवा. रेसिपीला सुरुवात करूया. तर एवढा जो भात आहे ना तर त्याचा मी आता आहे ना मस्त फ्राईड राईस बनवणार आहे. तर पहिले भात जो आहे ना तो कुकरमध्येच मी फोडून घेते, म्हणजे अगदी मोकळा सुटसुटीत असा करून घेते भात. आता लगेच बनवायला घेऊया आपण. त्यासाठी ना कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये मी घातलेलं आहे दीड चमचा तेल, अर्धा चमचा जिरे घालायचं, अर्धा चमचा मोहरी घालायचं. गरम झाल्यावर तेल, जिरे मोहरी छान फुलले ना की ह्यामध्ये आपण आवडीनुसार कढीपत्ता घालायचा आणि त्यानंतर लगेच आता आपण ना दोन हिरवी मिरची कट करून घेतलेली ती देखील घालायची. त्यानंतर ह्यामध्ये ना चार पाच लसणाच्या पाकळ्या आहे ना त्या अशा कट करून घेतलेल्या आहेत, त्या देखील घातलेल्या आहे आणि एकदा हलवून घ्यायचं बरं का. लसूण थोडासा तांबूस करून घ्यायचा आहे आपल्याला. आणि लगेच आता यामध्ये आपण आहे ना भाजलेले शेंगदाणे घातलेले आहेत. कच्चे जरी घातले ना तरी पण चालतात, म्हणजे ह्यामध्ये ते ना तळून निघतात. तर असं दोन मिनटं छान आहे ना सगळं असं हलवून घ्यायचं आणि थोडासा कलर जो आहे ना लसणाचा चेंज होऊ द्यायचा. हलकासा लसणाचा कलर चेंज झालेला आहे. आता आपण यामध्ये कांदा टोमॅटो संगच घालून घेऊयात आणि यामध्ये घालायचं चिमूटभर मीठ, म्हणजे कांदा टोमॅटो जो आहे ना तो लवकर मऊ होण्यास मदत होते आणि छान आहे ना परतून घ्यायचं आहे. आता कांदा देखील आपल्याला आहे ना तांबूस रंग होईपर्यंत अगदी मऊ होईपर्यंत परतून घ्यायचं आहे हे. आता कांदा टोमॅटो देखील छान आहे ना मऊ झालेला आहे आपला, पाहू शकता तुम्ही. आता ह्यामध्ये सुके मसाले घालायचे आपल्याला, त्यासाठी घातलेले आहे मी पाव चमचा हळद घालायची, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, पाव चमचा आपला जो आहे ना तो काळा मसाला, त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आणि छान परतून घ्यायचं परत. आणि छान परतलं की लगेच यामध्ये आपण जो फोडून घेतलेला भात आहे ना तो घालून द्यायचा. मसाल्यामध्ये तिखटाचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता आणि मसाले घालताना गॅस जो आहे ना तो आपल्याला कमी आचेवर ठेवायचा. आता भात घातल्यानंतर ह्यावर मी घातली थोडीशी कोथिंबीर आणि भात छान मसाल्यामध्ये असं परतून घ्यायचं मस्तपैकी. तर दोन तीन मिनटं छान असं परतून घ्यायचं आपण. तर सर्व असं मिक्स झालं पाहिजे, म्हणजे मसाल्याचा जो कलर आहे ना तो पूर्ण भातामध्ये उतरला पाहिजे. तर पाच मिनटं आता मी परतून घेतल्यानंतर इथे आपल्याला मस्त गरम होऊ द्यायचा हा भात, म्हणजे आपण अजून पाच मिनटं आहे ना छान गरम होईपर्यंत हे परतून घेऊयात. तर मस्तपैकी लागतो बरं का आणि भाताचा पण चांगला वापर होतो आणि भात फेकून द्यायची वेळ येत नाही. असा मस्तपैकी फ्राईड राईस केला की आणि खायला देखील खूप मस्त लागतो बरं का. गरम गरमच खायचा असं खूप भारी लागतो. आता मस्त गरम झाल्यानंतर इथे आपला आहे ना परतलेला भात म्हणजे फ्राईड राईस तयार आहे. कशी वाटली साधी सोपी रेसिपी नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. रेसिपी आवडली असेल, जे आपल्या चॅनलवर नवीन आलेले आहे त्यांनी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, त्याबरोबरच जवळचे बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा व्हिडिओ पोस्ट करेल ते तेव्हा तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.